अतिक्रमण हटवल्याने मोहोपाड्यात शिवाजी महाराज चौकाने घेतला मोकळा श्वास. रसायनी पाताळगंगा परिसराची मुख्य बाजारपेठ असलेल्या मोहोपाडा शहरातील शिवाजी महाराज चौकात विक्रेत्यांनी अतिक्रमण केल्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाभोवती आणि मोहोपाडा शिवसेना शाखेसमोरचा परिसर अतिक्रमणाच्या विळख्यात सापडला होता. हे अतिक्रमण हटवण्यात आल्याने या चौकाने मोकळा श्वास घेतला आहे. शिवसैनिक आणि शिवभक्तांनी शिवाजी महाराज चौकातील विक्रेत्यांचे अतिक्रमण हटलेच पाहिजे अशी ठोस भूमिका घेऊन हातगाडी चालक, टपरी आणि खाटांवरून व्यवसाय करणाऱ्यांना शिवसेना शाखेत बोलावून बैठक घेतली. यावेळी शिवसैनिक, शिवभक्त आणि नवनिर्वाचित शिवसेना सदस्य उपस्थित होते. राकेश खराडे, Sanwad Marathi Live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.